Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
खांडपे येथील दोन शेफ कामगार नदीत बुडाले, सायंकाळी मृतदेह सापडले. आज दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी दुपारी 12 वाजल्यानंतर कर्जत पोलीस स्टेशन हद्दीतील खांडपे परिसरात एक दुर्दैवी घटना घडली. खांडपे येथील रेडिसन हॉटेलच्या मागील बाजूस असलेल्या नदीत पोहण्यासाठी गेलेल्या दोन शेफ कामगारांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. मृत्युमुखी पडलेल्या कामगारांची विवेक सिंग रावत, रुपेन सुब्बा अशी नावे आहेत. या घटनेची माहिती मिळताच तात्काळ शोधमोहीम राबवण्यात आली. खोपोली येथील अपघातग्रस्तांच्या मदतीसाठीच्या टीमचे गुरुनाथ साठेलकर सर यांच्या नेतृत्वाखालील रेस्क्यू टीमने अथक प्रयत्न करून सायंकाळी सुमारे 6 वाजून 10 मिनिटांनी दोन्ही मृतदेह नदीतून बाहेर काढले. या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. पुढील तपास कर्जत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या नेतृत्वाखाली कर्जत पोलीस करत आहेत.